दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून decent foundation Pune, high speed skill hub Junnar व राधेश्याम दिव्यांग सशक्तीकरण केंद्र जुन्नर यांच्या संयुक्त विद्यमानं जुन्नर येथे मोफत शिवणकला प्रशिक्षण वर्गाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचं उद्घाटन तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर अश्विनी कुळमेथे, जय हिंद शैक्षणिक संकुल कुरणच्या संचालिका डॉक्टर शुभांगी गुंजाळ, डॉक्टर शुभांगी वलवणकर यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. हे प्रशिक्षण चाळीस दिवस चालणार असून यासाठी सत्तर महिलांनी नाव नोंदणी केली आहे. तसेच यापूर्वी देखील सत्तर महिलांना प्रशिक्षण देण्यात आलं असून समाजातील गोरगरीब व गरजू महिलांना प्रशिक्षित करून त्यांना स्वावलंबी बनवण्यासाठी त्यांना स्वावलंबी बनवण्यासाठी या प्रशिक्षण वर्गाचं आयोजन केलं जात असल्याची माहिती डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई यांनी दिली आहे. यावेळी डिसेंट फाउंडेशनचे सचिव डॉक्टर एफ बी आतार यांच्याकडून ताहिरा साजिद आतार जुन्नर व गीता सुभाष केवळ जुन्नर या दोन गरजू व प्रशिक्षित महिलांना शिलाई मशीन देण्यात आल्या. या प्रसंगी डिसेंट फाउंडेशनचे संचालक आदिनाथ चव्हाण, हायस्पीड स्किल हबचे संस्थापक दिलीप भगत, राधेश्याम दिव्यांग सशक्तीकरण केंद्राचे अध्यक्ष दीपक चव्हाण, अरुण शेरकर, राज फाउंडेशनचे अध्यक्ष श्रीकांत जाधव, प्राध्यापक शुभांगी सईद, ॲडव्होकेट सलमा सय्यद, प्रशिक्षक छाया सिरसोदे आदी मान्यवर व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, जुन्नर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.